आजच्या व्हिडिओमध्ये आपण vidarbh स्पेशल शेंगोळे बनवणार आहोत. हे शेंगोळे खूपच चविष्ट लागतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ, त्याबरोबरच अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्ध्या वाटीपेक्षा कमी बेसन घेतलेली आहे. आता आपल्याला एक वाटा घ्यायचा आहे आणि त्या वाट्यामध्ये सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे आहेत. येथे सर्वात आधी मी ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि त्यानंतर बेसन टाकलेली आहे. आता आपल्याला इथे थोडासा जिरा व ओवा टाकून घ्यायचा आहे. जिरा ओवा टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमच टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमच मीठ टाकून घेत आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला हे तिखट हवे असणार तर तुम्ही याच्यामध्ये मिरचीचा ठेचा किंवा मिरची पावडर पण टाकू शकता. आता आपण या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता आता पाणी टाकून आपण याचा एक डो तयार करून घेऊया. ज्या प्रकारे आपण पोळ्यासाठी डो तयार करून घेतो त्याच प्रकारे आपल्याला या पिठाचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. तर आपण आता याला छान असं मिक्स करून घेऊया आणि याचा एक डो तयार करून घेऊया. या पिठाला छान असं मऊ मळून घ्यायचं आहे. मी इथे व्हिडिओ फास्ट केलेला आहे. काही वेळानंतर बघू शकता पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. छान याचा एक डो तयार करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याचे शेंगोळे बनवून घेऊया. तर शेंगोळे बघू शकता तुम्ही मी कशी बनवून घेत आहे. याच प्रकारे तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. छोटासा गोळा घेतलेली आहे आणि त्या गोळ्याला दोन हाताच्या मदतीने बघू शकता या प्रकारे आकार दिलेली आहे. खूपच इझी आहे. आता याच प्रकारे आपण सर्व शेंगोळे बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व शेंगोळे बनवून झालेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला या शेंगोळ्यांना फोडणी घालायची आहे. तर मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर मी इथे थोडं जिरा मोहरी टाकून घेत आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मी लसूणचा पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायचा आहे, असं दरदरा लसूणचा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. आणि लसूणचा पेस्ट थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे, कारण आपण इथे जास्त दुसरे कोणते मसाले टाकणार नाही आहोत, म्हणून आपण इथे लसूणचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. आणि लसूणमुळे खूप छान टेस्ट येते. या लसूणला छान शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे गोडा मसाला टाकायचा आहे. गोडा मसाला टाकल्यानंतर मी इथे थोडी हळदी पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला कमी टाकायचं आहे, एकदम जास्त नाही टाकायचं आहे. मी इथे एक चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. त्याबरोबरच एक चमच मिरची पावडर टाकलेली आहे. मिरची पावडर टाकल्यानंतर छान असं परतायचं आहे आणि थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, नाहीतर हे मिरची पावडर जळून जाणार, म्हणून थोडंसं पाणी टाकलेले आहे मी. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेऊया.
तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असणार तर तुम्ही इथे मिरच्याचा पेस्ट पण टाकू शकता. मी इथे थोडासा हिंग टाकलेली आहे. त्यानंतर या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर बघा, पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे आहे तेवढाच आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. आणि ग्रेव्ही थोडी जास्त प्रमाणातच केलेली चांगली, कारण हे ग्रेव्ही थोडी घट्ट येते, म्हणून आपण थोडं पाणी जास्त टाकून घेऊया. आणि आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला फुल गॅसवर ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे शेंगोळे इथे टाकून घ्यायचे आहेत. एक एक करून सर्व शेंगोळे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. बघू शकता पाण्याला खूप छान अशी उकळी आलेली आहे. हळूवार टाकायचे आहेत शेंगोळे आपल्याला इथे. आता बघू शकता सर्व शेंगोळे टाकून झालेले आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे, म्हणजे मीडियम करायची आहे, एकदम कमी पण नाही करायची आहे, मीडियम करायची आहे. आणि मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटं यांना शिजू द्यायचं आहे. वीस मिनिटानंतर बघू शकता हे शेंगोळे छान असे शिजलेले आहेत आणि रस्सा पण बघा थोडा घट्ट आलेला आहे. बघू शकता शेंगोळे छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपले शेंगोळे एकदम रेडी झालेले आहेत. खूपच टेस्टी लागतात हे शेंगोळे. एकदम जास्त आपण मसाल्याचा पण वापर केलेला नाही आहे, बघू शकता. आता आपण हे शेंगोळे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी गॅस बंद करून घेतलेली आहे आणि बघू शकता किती इझी, किती सोप्या पद्धतीने आपण हे शेंगोळे बनवलेले आहेत. आणि बघू शकता एकदम परफेक्ट रेसिपी झालेली आहे. खूपच टेस्टी लागतात हे शेंगोळे आणि शरीरासाठी पण पौष्टिक असतात. बघू शकता तुम्ही किती छान असा मस्त लुक आलेला आहे. खायला पण तेवढेच चविष्ट लागतात. एकदा तरी हे शेंगोळे नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी लागतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.